शनी शिंगणापूर नंतर हाजी अली सुद्धा धर्माच्या ठेकेदारांच्या तावडीतून मुक्त झालाय. मुंबई हायकोर्टानं दिलेल्या निर्णयानुसार महिलांना हाजी अलीच्या मझारचंही दर्शन घेता येईल. 2012ला हाजी अली ट्रस्टनं इस्लाममध्ये पुरुष संतांच्या मझारपर्यंत महिलांना जाऊ देणं हे पाप असल्याचं म्हणत बंदी आणली. त्याविरोधात महिला संघटनांनी कोर्टात धाव घेतली.
न्यायमूर्ती VM Kanade आणि रेवती मोहिते यांच्या खंडपीठानं महिलांना मजार बंदी करणं म्हणजे संविधानाने दिलेल्या समानतेच्या स्वातंत्र्याच्या अधिकाराचं उल्लंघन असल्याचं म्हटलंय. तसंच सरकारनं 999 वर्षाच्या करारावर हाजी अली ट्रस्टला जमीन दिली आहे आणि ट्रस्ट नेमण्याचं कामही सरकारच करतं. त्यामुळं महिलांच्या अधिकारांचं संरक्षण करण्याची जबाबदारीही सरकारचीच आहे, असंही हायकोर्टानं सरकारला सुनावलंय.
ये एक ऐतिहासिक जजमेंट है और इससे महिलाओं को न्याय मिलने की एक प्रक्रिया की शुरुआत हुई है और मुझे बहुत खुशी है और भारतीय मुस्लिम महिला आंदोलन की सभी महिलाओं को बहुत खुशी है.
सुप्रीम कोर्ट में शबरीमाला का भी निर्णय आने वाला है, लेकिन उससे पहले ट्रस्टियों ने आगे आकर शबरीमाला मंदिर में महिलाओं को प्रवेश देना चाहिए, नहीं तो हमें जो है वो ये निर्णय के बाद जो है वो हम शबरीमाला मंदिर में जाएंगे और वहां पे महिलाओं की प्रवेश की मांग करेंगे.
दरम्यान हायकोर्टाच्या निर्णयानंतरही महिलांना तातडीनं मझार प्रवेश मिळेल अशी शक्यता दिसत नाहीये, कारण हाजी अली ट्रस्टनं हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्याची तयारी केली आहे.
कोर्ट ने उसमें दिया है कि हमारे पास 6 हफ्ते का टाइम है, अगर इसमें हम एनी कॉन्स्टिट्यूशन राइट के अंदर हम उसके अपील पे जा सकते हैं, बट जब तक कि हम लोग ऑर्डर नहीं पढ़ेंगे उसमें इन बिटवीन the lines क्या है, उसके अंदर टेक्स्ट में क्या है, what court K reason है ये ऑर्डर के ऊपर, अगर वो ऑर्डर के ऊपर अगर हम लोग आपस में डिसाइड करेंगे कि उसको आगे लाइन ऑफ एक्शन क्या लेना है.
हाजी अली प्रवेशाचा कायदेशीर पेच बघून MIM आणि इतर राजकीय पक्षांनी हा विषय धर्माशी किंवा इस्लामशी जोडणं चुकीचं असल्याचं म्हटलंय.
हे जे आज हायकोर्टाचा निकाल आलेला आहे त्याच्या संदर्भात आम्हाला फक्त हे सांगायचे आहे की त्याचा इस्लाम धर्माशी काही संबंध नाही आहे. आम्ही त्यावेळी पण हे सांगितलं होतं की हाजी अली दर्गाचा तो विषय आहे, त्याच्या मॅनेजमेंट कमिटी जे आहे, त्याचे ट्रस्टीज जे आहे, त्यांच्याकडे काही कारण असेल तर त्यांनी हे महिलांना तिथे आत येण्याच्यावर प्रतिबंध घातला असेल.
महिला ही सर्जनशीलतेचं, निर्मितीचं प्रतीक आहे. पृथ्वीवरचा मानवजातीचा अंश तिच्याशिवाय अशक्य आहे. त्यामुळं तिच्या अस्तित्वानं धार्मिक स्थळ, धर्म किंवा भावना अपवित्र होतात असं म्हणणं केवळ निर्बुद्धपणा आहे. त्यामुळं जिथं कुठं अशा चालीरीती रूढ होत असतील त्यांना साखळदंडमुक्त करणं आवश्यक आहे. अक्षय कुडकेलवार आणि अमेय राणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.